नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे तूर बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
अहिल्यानगर एकूण आवक शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे तर सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे सोलापूर, एकूण आवक सेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पस्तीस तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे मंगरुळपीर, एकूण आवक एकशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे चाळीस तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे चांदूर बाजार, एकूण आवक दोनशे शा बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार चारशे तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे सत्तर. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, एकूण आवक अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पंचवीस तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे बारा. पुढील बाजार समिती सेनगाव, एकूण आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार चारशे पन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, एकूण आवक तीनशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे तर सर्वसाधारण दर सहा हजार. पुढील बाजार समिती आहे अमरावती, एकूण आवक सातशे आठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे पंचवीस तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे सदतीस. पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, एकूण आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे सत्तर, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे तीस तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, एकूण आवक एकशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे पन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे वाशिम, एकूण आवक एक हजार दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे. पुढील बाजार समिती आहे मलकापूर, एकूण आवक एक हजार एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे वीस तर सर्वाधिक दर सहा हजार सहाशे. पुढील बाजार समिती दुधानी, एकूण आवक एक हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पन्नास तर सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे ऐंशी.
पुढील बाजार समिती आहे जालना. एकूण आवक चारशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, सर्वाधिक दर सहा हजार सातशे पन्नास तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. पुढील आणि शेवटची बाजार समिती आहे अकोला. एकूण आवक सहाशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे पंचेचाळीस तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो.